आजच्या या शेतकऱ्यांच्या आक्रोश यात्रेला उपस्थित माननीय जयंतरावजी पाटील, आमचे सहकारी युवा आमदार रोहितजी पवार, राज्याच्या महिला अध्यक्ष रोहिणीताई खडसे, हर्षवर्धनजी देशमुख, त्याचबरोबर शहराचे अध्यक्ष, ग्रामीणचे अध्यक्ष, महिला अध्यक्ष, आमचे सर्व सहकारी गुलाबरावजी गावंडे, उपस्थित मंचावर उपस्थित असलेली सर्व सन्मान्य मंडळी आणि उपस्थित सर्व शेतकरी आणि सर्व युवक मित्रांनो, या ठिकाणी अमरावती येथे आज आपण ट्रॅक्टर मोर्चा काढला. मोठ्या प्रमाणात सर्व अमरावती जिल्ह्यातनं या ठिकाणी शेतकरी आणि युवा वर्ग त्यानिमित्ताने इथे उपस्थित झाला. आणि आज आपण पाहतो की महाराष्ट्रामध्ये काय महत्वाचे प्रश्न आहेत. अनेक प्रश्न महाराष्ट्रामध्ये आहेत. त्यामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या बाबतीत या ठिकाणी अनेकांनी इथं वक्तव्य केलं. आज शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे या सरकारला लक्ष द्यायला वेळ नाही. कोणत्याही प्रश्नाकडे या सरकारला वेळ द्यायला लक्ष नाही. आज या भागामध्ये, अमरावती जिल्ह्यामध्ये आपला जो मोर्चा होत आहे, या संपूर्ण भागामध्ये, विदर्भ मराठवाडा भागामध्ये मोठ्या प्रमाणात कापूस होतो. पण कापूस उत्पादन इतक्या मोठ्या प्रमाणात होत असताना 2 वर्षापूर्वी आठवा, 2 वर्षापूर्वी जेव्हा आपलं सरकार होतं त्यावेळेस कापसाला 13,000, 13,500, 14,000 रुपये कापसाला त्यावेळेस भाव होता आपलं सरकार असताना. पण मागच्या वर्षी कापसाला काय भाव होता, यावर्षी कापसाला काय भाव आहे, याचं कारण महत्वाचं आहे की ज्या पद्धतीचं आयात निर्यात धोरण राज्य शासन केंद्र शासनाचं पाहिजे ते आयात निर्यात धोरण व्यवस्थित न राखल्यामुळे आपल्याला मागच्या वर्षी कापसाला भाव मिळाला नाही. यावर्षी सुद्धा तशाच प्रकारची परिस्थिती त्यानिमित्ताने कापसाची आहे. यावर्षी तर 7,000च्या वरती भाव नाही. 3 दिवसापूर्वी 6,800, 6,900 कापसाचा भाव होता. मागच्या अधिवेशनामध्ये आम्ही मुंबईच्या अधिवेशनामध्ये हा कापसाचा प्रश्न अधिवेशनामध्ये उपस्थित केला, पण या सरकारने काही लक्ष दिलं नाही. त्याचबरोबर सोयाबीनचा सुद्धा प्रश्न आहे. मी तुम्हाला आठवण देतो, 2013ला हेच आताचे देवेंद्रजी फडणवीस तेव्हा विरोधी पक्षनेता होते, त्यांनी शेतकरी दिंडी काढली होती. देवेंद्र फडणवीस आणि पाशा पटेल यांनी शेतकरी दिंडी काढली होती आणि शेतकरी दिंडीमध्ये गळ्यामध्ये गळ्यामध्ये त्या निमित्तानं दिंडी अटकून त्या निमित्तानं भाषण देत होते की महाराष्ट्रामध्ये सोयाबीनच्या शेतकऱ्याला भाव नाही, 6,000 रुपये शेतकऱ्याला, सोयाबीनच्या शेतकऱ्याला भाव मिळाला पाहिजे. 10 वर्षापूर्वी देवेंद्रजी फडणवीस आणि पाशा पटेल अशा प्रकारची 6,000 रुपये सोयाबीनला मिळावं अशी मागणी करत होते. 10 वर्ष झाले त्याला. त्या देवेंद्र फडणवीस आणि त्याच पाशा पटेल जे आता कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष आहेत, जे आपला सोयाबीनचा भाव ठरवतात, कापसाचा भाव ठरवतात, धानाचा भाव ठरवतात, त्याचे पाशा पटेल आता अध्यक्ष आहेत. या देवेंद्र फडणवीस आणि पाशा पटेल यांनी 10 वर्षापूर्वी जी 6,000 रुपये प्रति क्विंटलची मागणी केली होती, आता 10 वर्षामध्ये अनेक पटीनं आता किमती वाढल्या. त्याच्यामुळे त्यांनी जी 6,000ची मागणी केली, तर आमची राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून त्याच देवेंद्र फडणवीसला मागणी आहे की तुम्ही 10 वर्षापूर्वी मागणी केली होती ती 8,000ची मागणी आपण या सरकारनं पूर्ण करावी, अशा पद्धतीची सोयाबीनच्या बाबतीत आमची मागणी आहे. आणि त्याचबरोबर 14,000 रुपये क्विंटल, 14,000 रुपये क्विंटल आपल्या कापसाला मिळालाच पाहिजे, अशा पद्धतीने सुद्धा सरकारने या बाबतीत निर्णय घेण्याची त्या निमित्तानं इथे आवश्यकता आहे. आज पीक विम्याच्या बाबतीत आपण पाहिलं, इथे बोलल्याने मी परवा यवतमाळला गेलो होतो. यवतमाळमध्ये एका शेतकऱ्याचा पीक विमा 4 रुपये निघाला, 4 रुपये, 4 रुपयाचा त्या शेतकऱ्याचा चेक तयार होता यवतमाळ जिल्ह्यामध्ये. या जिल्ह्यामध्ये आता रोहितने सांगितलं की 8 लाख रुपये पीक विमा. कोणत्याही शेतकऱ्यांनी मागणी केली नव्हती की 1 रुपयाला पीक विमा द्या. शेतकऱ्यांची मागणी एकच होती की आमचं जेव्हा अतिवृष्टीमुळे, गारपिटीमुळे नुकसान होईल, जे नुकसान आमचं होईल त्या नुकसानाची भरपाई आम्हाला राज्य शासनाने केली पाहिजे, पीक विमा योजनेने केली पाहिजे, हीच फक्त शेतकऱ्यांची मागणी होती. या सरकारने 1 रुपयाचा विमा केला, पण नुकसान झाल्यानंतर हे पीक विमा कंपनीवाले सरकार आपल्याला कोणत्याही पद्धतीने शेतकऱ्यांना मदत करत नाही, ही गोष्ट सुद्धा त्या निमित्तानं सर्वांनी लक्षात ठेवली पाहिजे. त्याच्यामुळे अशा प्रकारचं हे सरकार आहे. आज आपण पाहिलं की मोठ्या प्रमाणात आपल्या युवकांचे प्रश्न आहे. आज युवकांच्या हाताला काम नाही. मोठे मोठे उद्योग जे महाराष्ट्रामध्ये येणार होते, आपल्या ह्या नागपूरला येणार होते, ते गुजरातला गेले. त्याच्यामुळे आपल्या युवकांच्या हाताला काम नाही, अशा प्रकारची संपूर्ण परिस्थिती आहे. आणि या परिस्थितीमध्ये आपल्याला या सरकारला झोपेतून जागा करण्याशिवाय दुसरा पर्याय नाही, हे सुद्धा आपल्याला त्या निमित्तानं इथे सांगतो. आणि आपल्याला पाहिलं 1.5-1.75 वर्षामध्ये काय चालू आहे, फक्त या राज्य शासनाच्या माध्यमातून फोडाफोडीचं राजकारण चालू आहे. पहिले शिवसेना पक्ष फोडला, शिवसेनेचे आमदार कसे फोडले, 50 खोके एकदम, 50 खोके एकदम ओके देऊन 50 आमदार शिवसेनेचे फोडले. नंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे आमचे सहकारी, आमचे काही नेते होते त्याच्यामध्ये, ते भारतीय जनता पार्टीच्या सरकारमध्ये सामील झाले. कशासाठी सामील झाले ते?
काय झालं? अरे, ईडी सीबीआयच्या भीतीने सामील झाले. म्हणे अनिल देशमुखांना जसा त्रास झाला तसा आपल्याला त्रास झाला नाही पाहिजे म्हणून चला तिकडे. त्या धाकानं सगळे तिकडे गेले, हे सुद्धा आपण सगळ्यांना माहित आहे. त्याच्यामुळे अशा या परिस्थितीमध्ये आपल्याला एकच विनंती करतो की आपल्या या 83 वर्षाच्या बापाला आपण या परिस्थितीमध्ये साथ देणार की नाही? हात वरत करून सांगा, हात वरत करून. आपल्या या 83 वर्षाच्या बापाला साथ देण्यासाठी आपल्याला त्यानिमित्तानं कामाला लागायचं आहे आणि जे काही जनसामान्याचे प्रश्न आहे ते प्रश्न त्या निमित्तानं सडकेवर येऊन त्या निमित्तानं सोडायचे आहे. त्यासाठी आपण सर्वांनी तयार राहावं अशी विनंती करत असतानाच आपल्याला सांगतो
की 12 डिसेंबरला आदरणीय शरद पवार साहेबांचा वाढदिवस आहे आणि 12 तारखेला पवार साहेब नागपूरला येणार आहे आणि 12 तारखेला रोहित पवार यांनी जी 800 किलोमीटरची संघर्ष यात्रा काढली आहे, त्या संघर्ष यात्रेचा समारोप सुद्धा नागपूरला झिरो मैलवर दुपारी 2 वाजता त्या संघर्ष यात्रेचा समारोप आदरणीय शरद पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे. आणि तिथून आम्ही राज्य शासनाला निवेदन द्यायला जाणार आहे. तिथे अधिवेशन बाजूला चालू आहे. त्या राज्य शासनाला त्यांनी निवेदन देऊन महाराष्ट्रातले जे अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहे ते प्रश्न सोडण्यासाठी त्यानंतर आम्ही अधिवेशनामध्ये तिथे राज्य शासनाला निवेदन द्यायला जाणार आहे. त्या 12 डिसेंबरच्या दुपारी 2 वाजताच्या झिरो मैलच्या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं आपण सर्वांनी उपस्थित राहावं अशा प्रकारची आपल्या सर्वांना विनंती करतो. आपल्या सर्वांचा आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवितो. धन्यवाद.